ही संख्या कोणती आहे?
बावन्न.
मोठ्या आवाजात सांग ना.
बावन्न.
बावन्न. याच्यामधला दशक दाखव. किती दशक आहे?
एक.
किती दशक आहे तो?
पाच.
पाच दशक. छान. चला, अं, ही संख्या वाच.
तीनशे सतरा.
मोठ्या आवाजात हा. तर याच्यामध्ये शतकाचं घर कोणतं आहे? किती शतक आहे?
तीन.
तीन शतक. Very good. चला मईक, मईक तू ही संख्या वाच.
त्रेपन्न.
छान, त्रेपन्न. ह्याच्यामध्ये एकक कोण आहे? तीन. मोठ्या आवाजात सांगायचं आहे ना. चला केदारीय, अं, केदार, ही संख्या कोणती आहे?
सदोतीस.
सदू
सत्तर.
सदुसष्ट. मग याच्यामध्ये दशक कोण आहे?
दशक.
नाव सांग की त्याचं काय?
सहा.
सहा. Very good. Swara, ही संख्या कोणती आहे? इतक्या जवळ कशाला जाते, लांबून कळतीयच की.
चौतीस.
चौतीस. ह्याच्यामध्ये एकक कोण आहे? नाव सांग ना.
चार.
चार एकक. Very good. चला शौर्य, ही संख्या कोणती?
चाळीस.
छान. ह्याच्यामध्ये एकक कोण आहे? कोण आहे?
शून्य.
छान, व्हेरी गुड. चला आता ही संख्या वाच.
दोनशे पंधरा.
पंधरा. छान. ह्याच्यामध्ये दशक दाखव मला. एक. Very good. चला राजवीर या. राजवीर, ही संख्या वाच.
तीनशे सतरा.
छान. ह्याच्यामध्ये एकक कोण आहे?
एकक.
एककाचं घर.
सात.
छान, व्हेरी गुड. चला अं, ही तू ये तू. हा, याच्यामध्ये ही संख्या कोणती आहे?
नव्याण्णव.
मोठ्या आवाजात कोणती आहे?
नव्याण्णव.
याच्यामध्ये दशक कोण आहे?
दशक नऊ.
छान, व्हेरी गुड. चला अनन्याय,
दोनशे पंधरा.
अनन्याय, शरण्यय. चला अनन्या, ही कोणती संख्या आहे?
दशक सांगितलं.
पंचवीस. यात दशक कोणता आहे?
एकक सांगितलं.
इथं इथं दशक कोणता आहे?
दोन.
मोठ्याने सांग.
दोन.
दोन. छान, व्हेरी गुड. दोन दशक. चला तू कोणती संख्या वाचती? ही वाच. हा, किती आहे?
चारशे वीस.
चारशे वीस. Very good. याच्यामध्ये दशकाचं घर कोणतं आहे? किती? नाव सांग की. दोन. शाबास. चला छान. अशा पद्धतीने आपण दश